वैयक्तिक आयुष्यातला संघर्ष, दुःख, वेदना हे सगळं बाजूला ठेवून कलाकाराला उभं राहावं लागतं. शेवटी शो मस्ट गो ऑन हे सूत्र पाळावंच लागतं. असंच काहीसं अभिनेता shantanu moghe याचं म्हणणं आहे. तो 15 महिन्यानंतर yed lagla premacha या मालिकेत शंतनू ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. मालिकेत त्याची एंट्री झालेला टीजर सोशल मीडियावर पोस्ट होताच रसिक प्रेक्षक त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतायत. तसंच त्याला स्क्रीनवर अनोख्या भूमिकेत पाहण्यास उत्सुक असल्याचं कमेंट्समधून सांगतायत. शंतनूची पत्नी अभिनेत्री priya marathe हिचं गेल्याच महिन्यात कर्करोगानं निधन झालं. 15 महिन्यांनंतर पुन्हा प्रेक्षकांसमोर येण्याबद्दल shantanu moghe सांगतो, मध्यंतरीच्या काळात जवळच्या व्यक्तीला वेळ देणं आवश्यक होतं, म्हणून कोणत्याच कलाकृतीत मी दिसलो नाही. आयुष्यात आलेलं ते वळण पार केल्यानंतर पुन्हा मी कामाला लागलोय. कारण माझे वडील म्हणजेच दिवंगत ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे मला नेहमी सांगायचे की आपण कलाकार मायबाप रसिकांचे असतो, त्यामुळे वैयक्तिक आयुष्यात कितीही संघर्ष आले तरी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात काहीही कमी पडू द्यायचं नाही. व्यवसायाशी प्रामाणिक राहायचं. वैयक्तिक सुखदुःख खुंटीला टांगून त्या त्या व्यक्तिरेखेची सुखदुःख आपलीशी करणं हाच कलाकाराचा धर्म असतो, असं शंतनू म्हणाला. कोणत्याही परिस्थितीत कलाकृतीशी असलेली कमिटमेंट पाळायची हा कलाकारानं स्वतःशी केलेला अलिखित करार असतो. काम करत राहणं हीच प्रियाला श्रद्धांजली आहे. आजवर प्रिया आणि माझ्यावर मायबाप प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं, हीच आमची खरी ताकद आहे, असंही शंतनू म्हणाला. मालिकेतल्या भूमिकेविषयी तो असं सांगतो की मी मालिकेत साकारत असलेली शंतनू ही भूमिका आता नकारात्मक जरी वाटत असली तरी ती तशी नाहीये. विविध भावभावनांच्या छटा त्यात पाहायला मिळतील. या मालिकेच्या निमित्तानं मी star pravah वाहिनी, सतीश राजवाडे आणि सोल प्रोडक्शन या निर्मिती संस्थेचा ऋणी आहे. त्यांनी मला समजून घेतलं. आता मालिकेत शंतनूच्या येण्यानं कथेत कशी रंजक वळणं येतात हे पाहण्यासारखं असेल.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.